Subscribe.
सुख, शांती प्रस्थापित होते. तुम्ही सुद्धा येणाऱ्या शनी प्रदोष व्रताची पूजा व उपाय केल्याने तुम्हाला अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. चला तर मग जाणून घेऊयात शनी प्रदोष व्रताचे महत्त्व. शनी प्रदोष व्रत कधी आहे? या वर्षातील शेवटचे प्रदोष व्रत 28 डिसेंबर 2024 रोजी आहे. हे व्रत शनिवारी येत असल्याने याला शनी प्रदोष व्रत म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला हे व्रत केले जाते. ही तारीख 28 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 2 वाजून 26 मिनिटांनी सुरू होईल आणि 29 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 3 वाजून 32 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार हे व्रत डिसेंबर 28 रोजी केले जाणार आहे. या दिवशी सायंकाळी 5.21 शतांश ते 8.6 शतांश या वेळेत प्रदोष कालाची पूजा केली जाणार आहे. तसेच यावेळेस भगवान शंकर